फक्त 3 मिनिटाचा व्हिडिओ आहे. नागपंचमी स्पेशल लाह्या नैवेद्यासाठी लाह्या, झटपट लाह्या कशा बनवायच्या ते आपण आज बघत आहोत. एकदम फुललेल्या अशा ह्या लाह्या आहे. जे कोणी कढाई किंवा तवा ठेवत नसत त्यांच्यासाठी आज आपण कुकरमध्ये लाह्या बनवत आहोत. आता सगळ्यात आधी लाह्या बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे. त्या पाण्यामध्ये मीठ थोडंसं जास्तीचं टाकायचं, म्हणजे त्या लाह्यांमध्ये मिठाची चव येईल. या पद्धतीने निवडून स्वच्छ केलेली अशी ही एक वाटी, छोटी वाटी ज्वारी घेतली. त्यामध्ये खूप अशा जवळजवळ एक मोठी प्लेट लाह्या बनत्या. आता हे पाणी उकळलेलं आहे, मी गॅस बंद केलेला आहे. आता त्या पाण्यामध्ये, उकळलेल्या पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये ही एक वाटी ज्वारी आपल्याला टाकून द्यायची आणि झाकण ठेवायचं. आता हे झाकण असंच 5 ते 10 मिनटं ठेवायचं. 5 मिनटं ठेवलं तरी चालेल. झाकण काढलेलं आहे, फक्त 5च मिनटं ठेवलं. 5 मिनटानंतर झाकण काढलं आणि एका चाळणीमध्ये या पद्धतीने ही गाळून घेतलेलं आहे. त्याचं पाणी निथळण्यासाठी गाळणीमध्ये ठेवलं. 5 मिनटं चाळणीमध्ये ठेवल्यानंतर मी पुन्हा एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे. त्या कॉटनच्या कपड्यावर या पद्धतीने अशी ज्वारी टाकलेली आहे, ती आपल्याला सुकायला ठेवायची. वेळ असेल तर याच कपड्यामध्ये 5 मिनटं गुंडाळून ठेवली तर चालेल, पण कमी वेळामध्ये बनवायचं म्हटलं ती अशी कॉटनच्या कपड्यावर पांगून आणि फॅनखाली ठेवायची. उन्हात न वाळवता फॅनखाली ठेवली. 1 तासानंतर छान अशी सुकलेली आहे. ओलचटपणा अजिबातही नाही त्याच्यामध्ये. त्यानंतर एक कुकर ठेवलेला आहे गॅसवर, तो छान फुल हीटमध्ये फुल असा तापून द्यायचा. त्यानंतर सुकलेली, धुतलेली सुकलेली ज्वारी यामध्ये टाकायची. 2 ते 3 मिनटं हलवायचं. हलवल्यानंतर शिट्टीचं झाकण काढून कुकर लावायचं आहे. 5 मिनिटानंतर आता गॅस कमी केलेला आहे. 5 मिनिटानंतर झाकण काढल्यानंतर छान अशा आपल्या सगळ्याच्या सगळ्या लाह्या फुललेल्या आहे. या पद्धतीने आपल्या मस्त अशा लाह्या बनवून झाल्या.